नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गणेश गणेश विसर्जन आहे आणि आम्हाला तांदळाचे मोदक करायचे होते, त्यामुळं आम्ही आता दोन वाजलेले आणि तांदळाचं पीठ आता दळून घेतलेलं आहे आणि हे बघा पीठ वाफून घेतलेलं आहे आणि खोबऱ्याची खीस करून आणि गूळ काढून परतून पण घेतलेलं आहे. तर आता आम्ही करत आहोत मोदक.
कोकण का कोण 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 कोण.
हे बघा, मोदक आपले तयार झालेले आहे आणि आता आपण ते उकडून घेणार आहे आणि काही मोदक तळायचे पण आहे, त्यासाठी तेल पण गरम करायचं आहे. हे बघा, इकडं पाणी आपण उकळायला ठेवलेलं आहे आणि पूर्ण हे बघा, कोण तिकडे महाराज आहे. हे बघा, मोदक आपले झालेले वाफायचे.
भाजी अकरा भाज्यांचा नैवेद्य गणपतीला दाखवायचा आहे, त्यामुळे मळ्यात जाऊन भाज्या घेऊन आलेली आहे. तर हे बघा, गिलका आहे, पालकची भाजी पण आहे आणि मेथी पण आहे, टोमॅटो पण, कारलं आहे, गवारच्या शेंगा आहे, भेंडी, शेपूची भाजी, ही पात्र्याची भाजी आहे आणि दोडका आणि हे डांगर. अशा अकरा भाज्यांचा नैवेद्य गणपतीला आम्ही दाखवणार आहे. गणपतीची आरती झालेली आहे आणि आता आम्हाला गणपतीचं विसर्जन करायचं आहे.
धर अमोल चाल. मोरया मोरया, एक दोन तीन चार, मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती आपल्याला बाप्पा मोरया मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
आका आकाबाई गाग.
मांग पाय. सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव तुझ गौरी कुमरा,
मुकुट शोभत बरा, दोन तीन कोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजन. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामा.
मोरया
फुल्या
मंगलमूर्ती
मोरया,
फुल्यावरती लव.
मंगलमूर्ती.
लवकर या.
लवकर.